नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. dnyanraddha हा विषय आता चांगल्या पद्धतीने ऐरणीवर आला. ज्या पद्धतीने मुख्यमंत्री महोदय आणि सभागृहात त्याची चर्चा होऊन ज्या पद्धतीचा विषय याच्यातून मार्गस्थ होण्याच्या प्रयत्नात आहे, परंतु ज्या पद्धतीच्या कवायती सध्या ज्ञानराधाच्या माध्यमातून प्रशासन व्यवस्थेमध्ये चालू आहेत ना, त्या प्रशासन व्यवस्थेमधल्या कवायती पाहून थोडंसं चक्कर येण्याचं काम झालं आहे. कारण आकड्यांमध्ये तफावत फार मोठी आहे. आकड्यांमध्ये कुठं सुसूत्रता जुळत नाही, तपासामध्ये सुसूत्रता जुळत नाहीये. कारण की ज्या पद्धतीच्या स्टेटमेंट काल मुख्यमंत्री महोदयांनी दिले आणि मुख्यमंत्री महोदयांच्या संदर्भातून आज ज्या पद्धतीने या सगळ्या विषयात म्हणजे गोंधळ निर्माण झालाय, खऱ्या अर्थानं सामाजिक व्यवस्थेमध्ये हे गोंधळ निर्माण होता कामा. ज्या पद्धतीने काल मुख्यमंत्री महोदय म्हणले की ज्या हा एम पी आय डी act हा खऱ्या अर्थानं मोकापेक्षाही तटस्थ आहे, परंतु एम पी आय डीच्या अंतर्गत ज्या पद्धतीने संस्थेवर कारवाया व्हायला पाहिजेत त्या पद्धतीच्या कारवाया संस्थेवर केल्या गेलेल्या नाही आहेत आणि या या कारवाया न झाल्यामुळं आज खऱ्या अर्थानं गोची निर्माण झाली. वास्तविक स्वरूपामध्ये जेव्हा या ज्ञानराधाचा विषय केला तर dnyanraddha हा विषय जेव्हा पटलावर येतो तेव्हा या पट या सं या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक यांचा सगळ्यांचा विचार झाला पाहिजे. आणि नेमकं सहकार खात्यातून हेच गोष्ट हुकली. निर्बंध कसल्याच पद्धतीचे नसल्यामुळं आणि कोणी याचं स्क्रुटनी करणारा माणूस नसल्यामुळं खऱ्या अर्थानं ज्या ज्ञानराधाचा एकेकल्लीपणा जो निर्माण झाला ना, आणि एक अधिकारशाही वापरून ज्ञानराधाच्या निर्णयाची जी शृंखला आमच्यावर म्हणजे ठेवीदारांवर किंवा प्रशासनावर लादण्यात आली, त्याचे परिणाम आज भोगायला मिळत आहेत. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीच्या बातम्या आणि ज्या पद्धतीच्या चर्चा कानावर येऊ लागल्या आहेत ना, त्या बातम्या आणि चर्चा ऐकल्यानंतर मन थक्क होतं. कारण या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीच्या ठेवीदारांच्या सोबत जी प्रतारणा झालेली आहे तीच प्रतारणा या संचालकांसोबत सुद्धा निर्माण झाली. आज संचालक कायद्याच्या दृष्टीनं पाहिले तर दोषी आहेत आणि शंभर टक्के दोषी असणारच, कारण की ज्या संस्थेमध्ये त्यांचा सहभाग आहे, ते ज्या संस्थेमध्ये त्यांना संचालक म्हणून घेण्यात आलंय त्या संस्थेच्या प्रत्येक गोष्टीमध्ये ताऊन सुलाखून विषय ठेवणं आणि ताऊन त्या गोष्टीची प्रत्येक गोष्टीचे हिशोब मागणं हे संचालकाचं नैतिक कर्तव्य आहे.
परंतु ज्या पद्धतीचा बडगा या सहकार क्षेत्रात वापरला जातो ना, ज्या पद्धतीची एकाधिकारशाही या सहकार पद्धतीमध्ये निर्माण होते आणि त्या एकाधिकारशाहीच्या पटलाखाली मग ती संचालक आणि सर्वसामान्य माणूस याच्यातला अंतरच राहत नाही. जेव्हा गरज पडते तेव्हा चहा पाणी आणि नाश्त्यावर या संचालकांना बोलवलं जातं, पाहिजे त्या पद्धतीच्या प्रोसिडिंग केल्या जातात आणि प्रोसिडिंग करून त्यांच्या सह्या घेऊन त्यांना निरोप दिला जातो. पण वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीने पंजाबराव देशमुखांनी या सहकार हा विषय मांडण्यात आला होता, त्या विषयांमध्ये सहकार म्हणजे सगळ्यांचा एकत्रीकरून जी काही चर्चा व्हायला पाहिजे त्याच्यातून एक मंथन होऊन त्याच्यातून लोणी निघायला पाहिजे आणि त्या लोणीतून खऱ्या अर्थानं त्या संस्थेचा विकास झाला पाहिजे. परंतु ज्ञानराधाच्या बाबतीत याच पद्धतीचा विषय कधी झाला असं वाटत नाही. जे आज फरार संचालक आहेत त्या फरार संचालकांच्या काही अवस्था ऐकण्यानंतर, या फरार संचालकांच्या काही गोष्टी कानावर त्यांच्या आप्तस्वकीयांच्या माध्यमातून किंवा आमच्या सूत्रांच्या माध्यमातून जेव्हा या गोष्टी आमच्या कानावर पडायला लागल्यात ना, तर खऱ्या अर्थानं ते संचालक होणं सुद्धा किती महापाप आहे हे आता त्या संचालकां ज्ञानराधाच्या संचालकाला अनुभूती होऊ लागली. कारण की कसल्याच पद्धतीचा काहीही काडीचा संबंध नसताना आम्हाला कधी तिथं फिरकू सुद्धा न दिलेल्या विषयावरही आम्हाला आमच्या पद्धतीनं आमच्या प्रतिष्ठेचा वापर करून स्वतःची बाग फुलवून घेतली आणि आमच्या अंगावर असे बदनामीचे शिंतोडे टाकलेत असा स्पष्ट आरोप या संचालकांच्याकडून केला जातोय असं सूत्रांनी सांगितलंय. मित्रांनो, खऱ्या अर्थानं तीच गोष्ट या समाजव्यवस्थेमध्ये रूढ होते. जेव्हा समाजव्यवस्था एखादी गोष्ट एकाधिकारशाहीकडे वळते ना, तर तो एकाधिकारशाही मध्ये असलेला जो प्रमुख असतो तो आपल्या मनमानी कारभारामुळं समाजाचं जे नुकसान करतं, अधपतन करतं, ते अधपतन समाजाला कधीही भरून काढता येत नाही. आणि तीच भावना या नाण्याला बाबतीत घडली किंवा बाकीच्या सगळ्या मल्टी स्टेटच्या संदर्भात घडली. कारण की मल्टी स्टेटच्या ज्या ज्या पद्धतीने या सगळ्या मल्टी स्टेटने एकमेकांच्या कॉप्या केलेल्या आहेत, नकली केलेल्या आहेत. कुठेंनी गाडी आणली की साईरामनं गाडी आणायची, बबन शिंदेने गाडी आणायची, चंदुलाल बियाणीने दुसरा व्यापार थाटायचा. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या कॉम्पिटिशनच्या या व्यवहारामध्ये आणि संस्थेचा पैसा कशा पद्धतीने स्वार्थासाठी वापरायचा हे एकमेकाच्या नकला करून हे लोक शिकले. पण खऱ्या अर्थानं ह्याच्यात जे फसले ते ह्याच्यातले फसले म्हणता येणार नाहीच, त्यांनी स्वतःहून स्वतःच्या पायावर दगड मारून घेतला आहे. एक आंधळं असावं, आंधळं प्रेमही असावं, पण कितपत असावं याचीही मर्यादा आहे.
जेव्हा स्वतःलाच जर समोरचा माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्हाला दरीत जर ढकलून देत असतील किंवा आगी आगीच्या निखाऱ्यांमध्ये जर सोडत असेल आणि त्याच्यावर तमाशा पाहून तुमची तुमची जी तुमच्यातली जी आक्रोश पाहून त्याला जर आसुरी आनंद येत असेल ना, तो कसल्याही विश्वासाचा लायकीचा नाही. परंतु आता गाडा फसलाय. आता तुम्ही कितीही तुम्ही क्लीन चांगले आणि तुमच्या धुतल्या तांदळाचे सांगण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही या अशा कळत न कळत तुम्ही अशा गोष्टीमध्ये फसून बसलायत की त्या फसलेल्या गाड्याला काढण्यासाठी आता खऱ्या अर्थानं शासनाला सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण की ज्या पद्धतीने तुम्ही लांब राहताल, ज्या पद्धतीने तुम्हाला तुम्ही या गोष्टीपासून दुरावताल, त्या पद्धतीने तुमच्याबद्दल जो निर्णय शासनाच्या बाबतीत किंवा प्रशासनाच्या बाबतीत जो काही तुमचे गैरसमज समज तुमच्याबद्दल निर्माण होत आहेत ना, ते फार चुकीचे आहेत. त्यामुळं यातना होतील, थोडे त्रास सहन करावा लागेल, परंतु ते त्रास सहन करण्याची ज्या पद्धतीचा आंधळा विश्वास तुम्ही प्रत्येक गोष्टीवर ठेवलाय ना, त्या गोष्टींचा उलगडा करण्यासाठी आता तो त्रास भोगणं हे तुमचं नैतिक कर्तव्य आहे. आता सगळ्या गोष्टी बाजूला राहिल्यात, पण सामाजिक प्रतिष्ठेमध्ये आणि सामाजिक विषयांमध्ये तुमची जी खरी गोची झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं सांगतो तुमच्यासाठी ही अग्निपरीक्षाच आहे. यापुढे या पद्धतीची अग्निपरीक्षा देण्याची वेळ येऊ नये हे कानाला खडे लावा, परंतु याच प्रकरणामध्ये ज्या गोरगरीब जनतेचा पैसा या dnyanraddhaच्या माध्यमातून किंवा या संचालक बाकीच्या संस्थेच्या माध्यमातून जो अडकून बसलाय ना, त्याला सोडवण्यासाठी आता तुम्ही पुढे येऊन या सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश करून खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीचे शासनाला आणि प्रशासनाला तुमच्या मदती करता येतील आणि या मदतीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या सगळ्या प्रक्रियेला एक वेग मिळेल, यासाठी खऱ्या अर्थानं तुम्ही तुमच्या सशक्त विवेक बुद्धीने प्रयत्न करा आणि सर्वसामान्य माणसाचा जो गाडा फसलाय, जो सर्वसामान्य माणूस आज अडचणीत आहे, सर्वसामान्य माणसाची जी स्वप्न आज धुळीला धुळीला मिळण्याची वेळ आलेली आहे, त्याला खऱ्या अर्थानं त्या सगळ्या गोष्टीला तुम्ही वाचवू शकता आणि खऱ्या अर्थानं जी काही भूमिका तुमच्या माध्यमातून मांडण्यात येतील, ज्या गोष्टी तुमच्याकडून सांगण्यात येतील ना, त्या प्रशासनाच्या माध्यमातून त्या पटलावर येतील आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला तुम्हाला ही खूप मोठी संधी आहे. या पद्धतीच्या ज्या पद्धतीचे भ्रमाचे भोपळे या समाजात निर्माण होतात ना, त्या भ्रमाच्या भोपळ्यांना फोडण्याची खरी संधी आता तुम्हाला मिळाली. कारण की प्रत्येक गोष्ट ही कुठपर्यंत सहन करायची. आज तुम तुम्ही ज्या पद्धतीने वनवन फिरताय, तुम्हाला ज्या पद्धतीनं तुमच्या प्रतारणा होत आहेत, आज लेकरं बाळ तुमचे देशोधडीला लागलेत, तरीही तुम्ही या गोष्टीची या गोष्टींना आपल्या कंठस्थ परंपरापर्यंत आणून ज्या पद्धतीची परिस्थिती भोगण्यासाठी आज तुम्ही विवश झालायत ना, त्या परिस्थितीतून बाहेर पडण्याची आता वाट बघा. आज या सगळ्या संदर्भातून जी काही मुख्य भूमिका आहे ती आज सर्वसामान्य जनतेची आणि प्रशासनाची. ज्या पद्धतीनं आज वेगवेगळ्या पद्धतीचे भोपळे या dnyanraddhaच्या माध्यमातून किंवा या मल्टीस्टेटच्या माध्यमातून फोडले जात आहेत ना, ते भोपळे खऱ्या अर्थानं सामाजिक व्यवस्थेमध्ये पुढे आले पाहिजे. त्याशिवाय प्रशासनही सुधारणार नाही, व्यवस्थाही बदलणार नाही. व्यवस्था बदलायची असेल तर स्वतःचा विवेक जागा पाहिजे. आंधळं प्रेम लांब ठेवा आणि खऱ्या अर्थानं जे आज प्रशासनाचा गाडा ज्या पद्धतीच्या परिस्थितीत फसलाय त्याला जर तुम्हाला पूर्णपणे, कारण की तुमच्या जीवावर अनेक चोट्ट्यांनी मजा मजा केली, अनेक दलाल या ठिकाणी येऊन त्यांनी आपल्या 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 खळग्या भरल्या, परंतु आज तुम्ही ज्या पद्धतीत जगतायत आणि ज्या परिस्थितीमध्ये तुमच्या पर कुटुंबाला तुम्ही आणून सोडलंय ना, त्या कुटुंबाची परिस्थिती जर तुम्हाला सुधारायची असेल तर तुम्ही या प्रशासनाला या गोष्टी मदत करून सर्वसामान्याचा तिढा सोडवावा, हीच नम्र विनंती. नमस्कार.